दादा तळेगाव दाभाडे मावळ येथून आले होते. गाडीचा बोनेट एकदम आतमध्ये गेला होता. दादांना आपण हायतच पीस रिपेअर करून दिला. दादांना विचार की काम कसं झालं, कसं झालं दादा काम?
काम एक नंबर झालेलं आहे आणि मी खास करून इंस्टाग्रामची रील्स बघून आलेलो आहे आणि मी स्क्रीनशॉट घेऊन ठेवला होता खरं तर, की कधीतरी आपल्याला लागन म्हणून. तर मला नव्हतं वाटलं की मला गरज पडणार आहे. आणि ऑफिसला जाताना माझ्याकडून थोडीशी गाडी डॅश झाली दुसऱ्या गाडीला. तर म्हणलं आता शोरूमला विचारलं तर शोरूमवाले म्हणले की भरपूर खर्च होईल, 8-1 हजाराच्या वर खर्च जाईल. तर मी दादांना फोन केला, त्यांना सांगितलं की दादा असं असं झालेलं आहे, तर किती दिवसात द्याल? दादा म्हणले मी तुम्हाला 2 दिवसातच गाडी देऊन टाकतो. शोरूमला टाकले असते तर 4-5 दिवस कम्प्लिटली गेले असते. तर मग दादांना सांगितलं, ते म्हणले घेऊन या गाडी. आणि गाडीचं काम एक नंबर झालेलं आहे. तो डेंट होता वगैरे असं काहीच वाटत नाही गाडीला. गाडी एक नंबर दिसते. आणि मी पुढेही सजेस्ट करेन कुणालाही यायचं असेल तर GB Car Care मध्ये या. दादा खरंच खूप छान आहेत आणि काम एक नंबर करून देतात. Thank you so much.
टियागोचं bonnet बघा किती डॅमेज झालेलं आहे. हे सगळं परत आहे तसं करून द्यायचं होतं आणि नंतर कळलं पण नाही पाहिजे की इथं पूर्ण डेंट झाला होता म्हणून. एवढं परफेक्ट करून देणार आहे. आत्ता गाडीचा डेंट बघा, हे सगळं भट्टीमध्ये पेंट करून त्याची लाईन लेवल हे पूर्ण बरोबर जागेवरती आलेली आहे. कळत पण नाही की तिथं एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला होता म्हणून. 100% कलर मॅच आहे. भावांनो, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला तुम्ही तुमच्या मित्रांना पाठवा, लाईक करा आणि शेअर.